ही आमची शेती आहे, ही आमची गुलछडी आहे. ही माझी आई काय करते ग?
गवत आवडते गवत.
होय. आणि हा ऊस आहे जो तो माझ्या चुलत्याचा आहे. ए काय करतो?
ए, ये इकडं चल.
चल या, सायकल तिथंच ठेव. सूरज आला का? पटकन ये. इलायची चिंच, इलायची चिंच, इलायची चिंचच बोलताना ना गाई ह्याला, है ना?
हा हा अगं
चिंच का आहेच नाही, लई कुठं तरी दिसते एखादी अर्धी.
पाखरं खातच नाही.
जास्त आहेच नाही. या पिकलेल्या छान लागतात गोड गोड. हा लाल असतील तरच छान लागतात, नाही तर नाही. हे बघा चाफ्याचा बाग, हा पण आमचाच आहे. काय वांग सापडलं का?
ते तोडते ना.
होय, घरी पण किती वांगी आहेत गाई.
आहेत का आपल्याच वांग्याची आहेत ह्या.
मग ताज्या ताज्या वांग्याचं कालवण करायचं का संध्याकाळी?
करू की.
आणि ते वाळून गेलेत मला तर वाटतं.
नाही काय मी त्या दिवशी काल का दोन दिवस दिवस झाले तोडून.
तू तू असं प्लास्टिकच्या थैलीत ठेवत नाही ना? प्लास्टिकच्या थैलीत ठेवायचं म्हणजे मग ते चांगले राहतात जरा, फ्रीज नसलं तर. इथं साईडलाच ठेव, घेऊ नको सोबत.
हाय की ठेवते ना, हाय की तर जायचे आपल्याला.
हां,
ह्याचं बघते ना.
दोन तीनच झाडं दिसतात ना.
आता काढली हीच वांगी लय.
चला सूरज
हे बघ आता ते सकाळ संध्याकाळची भाजीचं कालवण झालं.
या या.
हे बघ
ते हे बघ इथं दोन वांगी दिसतात
काढते ना. हे कालवण बरं झालं हे का नाही.
बघा. अरे बापरे, लय काटे आहेत याला तर आई.
अगं बाई, काट्याचंच वांग चांगलं लागतं.
ऐ ग,
सर तुटायचं नाही.
हळूच आहे.
गण
हिरव्या वांग्यांना तर काटे खूपच असतात बाबा.
हा धर तिथं त्या वांग्यापाशी ठेव. टाक तिथं वांगी आहेत.
यार मिरच्या तर काय काय एवढी एवढीशा छोट्याशा.
लय लय दिवसात झाड झाले
अ इथं खाली कसलं आहे?
पिकलेले.
पिकलेलं आहे?
हे ना पिकले बी झाले की बी नको तोडू.
हा होय.
टिकलं तर तोडू नको का?
हे बघ इथं एक हिरवं दिसतंय.
खाटलंय रे.
काटेत नको हात लावू मग सूरज.
ए बघ.
हे.
बापरे,
राहू दे ते वांगे,
तो खाली पण छोटूस आहे.
राहू दे ते आपण हे होतो हे मोठं.
मम्मी मम्मी तू चुची आहे.
ह्याला आहे का काय रे? छोटूस आहे, छोटूस.
दे तिथं ठेव,
हे पहा गुलछडी.
तिथं ठेव.
पपईला तर खूपच पपया लागल्यात राव, है ना?
हम्म
पिकलेली आहे का एखादी अर्धी?
नाही आता हे उलट डोळा पडला नंतर हे तोडून फेक टाकते.
नाहीये. हा
हम्म
ओयला
हम्म
लईच लागलेत का ग परवर शेंड्यापर्यंत खालून स्टार्ट झाले ते.
हम्म
ए ते नको काढू ढेंगळे,
डेंगळे नको रे काढू.
स्वतः निघलेलं.
ह्याला नाही डोळा.
नाही असं
आम्ही आहे तोपर्यंत पिकल की नाही?
काही सांगता येत नाही.
हा
सनी खाईल, सनी खाईल ना तरी.
सनी खाईल ग, तो राहणार आहे, पण मला पण खूप आवडते.
मी राहणार.
तू येणार माझ्यासोबत मुंबईला, तुला नाही ठेवणार पप्पा.
नाही, मी राहणार. मी राहणार.
पप्पांनी सांगितलंय की सूरजला ठेवायचं नाही गावाला.
मी राहणार.
हा इतका मस्तीखोर आहे ना तू, तू जास्त मस्तीखोर आहे बाळा.
राहणार. राहणार.
मस्त. हे बघा चाफ्याच्या बाग आहे ही. किती छान फुलं आहे त्याची. सफेद सफेद आणि हे पहा हा कलर वेगळा आहे आणि हा कलर वेगळा आहे. हा सफेद सफेद आणि गुलाबी मिक्स आहे. हा पण बघा सफेद आणि गुलाबी मिक्स. हा जास्त गुलाबी आहे, हा जास्त सफेदवाला आहे. एकच झाड आहे पण त्याची दोन अलग अलग प्रकारचे फुलं फुलं येतात, फुलं फुलं. आणि ह्याचं तर हे ह्याचं बघा, हे मधी ऑरेंज आहे, साईडने व्हाईट आणि पिंक आहे. मधी मधी पण आहे ना अशी पिंक फ्लावर आहेत. इथे पण बघा अशी पिंक आहेत. माझ्या डोक्यात नको लावू चाफा, मला नाही आवडत चाफ्याचं. हे बघा इथं हे नगरी लोक आहेत जे ऊस तोडतात ते सर्वजण.
मी जाऊ घरी.
हा ऊस आमच्या चुलत्याचा आहे.
ओय मम्मी, जाऊ घरी.
हा बाबू कुठं आपण जाऊ ना सगळी संगच
मम्मी दुकानात जायची.
दुकानात. काय आहे दुकानात सारखं सारखं रे? ये इकडं मा माझ्यासोबत घरी जाऊया. आता या इथं गुलछडी संपली. हे बघा मिरची. होय बाऊंची आहे का?
हम्म
आयला लईच गवार लाग लागली त्याला बघ ना.
हम्म
हे बघा
गवार आदमी.
गवार आदमी गवार खाता है बेटा.
म्हणजे तू गवार आहे.
हे बघा गवारीची झाडं, किती सारी गवार लागली गवारीला. हम्म.
बाळवांनाची गुलछडी
कांदा, भुईमूग,
जिजाऊ आहे.
जिजाबापूच आहे का?
आपलं ते काय गहू होता, ते गव्हाची आपलं
हं.
आपलं ऊस तिथं लावलंय.
ते तिथला गेला की तुटून आपला.
गेला तिथला. ते लिंबाचं झाड दिसतंय का? ते बघ ते झाड, ऊस आहे, ऊसाच्या बाजूला लिंबाचं झाड, मधीच लिंबाचं झाड दिसतंय ना, तेच आहे ना गाई?
ती नाही, इथं आहे, उसाच्या या साईडला आहे.
नाही, ते मध्ये बांधावले
कुठलं? ही अलीकडचं.
हा.
आणि आपलं लिंबाचं झाड होतं ती तोडलं होय.
ते ओढलं की ते. हम्म.
अरे देवा, मी म्हणते तेच आहे जे लिंबाचं झाड दिसतंय ना. हं.
तिथलं तुटून गेले तिकडे पारे मधले ताले ना तिथं लिंबे.
म्हणजे हे जे छोटं छोटं ऊस दिसतंय तो आहे काय आता?
हा
होय. काय आता माहिती, बरेच वर्ष झालं मी रानात नाही आलीच नाही ना, त्याच्यामुळं काही माहीतच नाही.
हा
मी तर तेच समजते की ते जे लिंबाचं झाड दिसते ना ते अंग तेच शेती म्हणजे आपली आहे.
हा मग हे काय हे हीच आपलं आहे.
हां
ती लिंबा झाड दिसतं तिथंच आहे तिथपर्यंत आहे. हे काय आता इथनं असं तुटून गेलंय अहो.
आहे ना.
हम्म ते काय ते हिरवा दिसलाय बारका ते जिजाऊ.
बघ हे नगरी लोक कशी ऊस तोडतात ते.
पोपट भाऊ किती उसावर काय जा करतोय बघ की गवार तू सुकली कांदा काढून.
नाही, गवार चांगली आहे, गवारीला बाजार पण भरपूर आहे.
हम्म मला काय
आमच्या इकडं मुंबईला वीस रुपये पाव गवार चालली माहिती का?
चालती का आता?
हे झाडाला शेंगच नाही अजून.
आता शेंगा तर मी मागच्या वेळेस आलती त्यावेळेस खूप होती आहे ना ग.
हम्म
सक्राती घेवडा हे बघा, हे काय आहे की एखादी अर्धी शेंग, ठीक
एक पण दिसला नाही.
ही कवळी लागली.
आहे. याला सक्राती घेवडा म्हणतात. आपल्या इकडे सक्रातीला येतो म्हणून संक्रांतीचा घेवडा.
बोला येत नाही.
संक्रांतचा.
संक्रांती.
मला नॉर्मलची सर्दी आहे ना, म्हणून तसं होतंय बोलताना बाळा. पडलेला कशाला घेतो झाडाचं? इथं अ इथं आता हे अगं ह्याच्यात लय वेगवेगळ्या जाती आहेत ना गाई.
हा हा वेगळे वेगळे.
हं? हे बघ आता हे फुल कसं आहे बघ, मध्ये पिवळं साईडला व्हाईट आहे.
हा
हां हां बघ इथे पिवळा, हे बघ हे मध्ये येल्लो कलर, साईडने व्हाईट कलर आहे.
हा ते खाली पिवळा ते पण काय. हा हा आणि खाली गाळलेले कसले आहेत? ह्या खाली गाळले कसले.
हे हे एक प्रकारचं झालं. आणि आता इथं इथं मी एक बघितलं होतं. आणि हे ना हो हे वालं ऑरेंज आहे आणि साईडने असं पिंक व्हाईट आहे, मध्ये ऑरेंज आहे. आणि आणखीन एक पाहिलं होतं.
हे बघ मोर.
हां हो हे बघा, हे व्हाईट कलरचं आहे आणि ह्याला पिंक पण आहे आणि व्हाईट पण आहे, दोन्ही आहे. आणि हे पण हे बघा मधी पिवळं, साईडनी व्हाईट आहे आणि त्याच्या साईडने आणखीन पिंक कलर आहे. म्हणजे हे तीन कलरचं फुल आहे. नको तोडू माऊ.
प्रजाती.
हम्म. पपई पिकाय पाहिजे राव.
<laughs>
आम्ही तिथे रोज विकत घेतात ते माहिती का.
अगं एक पपई आता अशीच लब्या लब्या तोडून ना.
हं. मस्त लईच लागलेत पपया.
अगं.